Vasmat शहरामध्ये प्रथमच भव्य अशा माॅलचे उद्घाटन सोहळा संपन्न. अभिनेत्री मयुरी नव्हाते यांना पाहण्यासाठी तरुणाची एकच गर्दी. वसमत शहरामध्ये रांगडा चित्रपटातील अभिनेत्री मयुरी नव्हाते यांच्या हस्ते भव्य अशा माॅलचे उद्घाटन प्रथमच झाले असून आता वसमत शहरामध्ये सर्वसामान्यांना परवडणाऱ्या सर्व वस्तू एका छताखाली मिळणार आहेत. सर्वसामान्यांना परवडणारा मॉल वसमत शहरामध्ये दाखल झाल्यामुळे ग्राहकांनी एकदा भेट घेण्याचे आवाहन प्रल्हादराव तिडके यांनी केले आहे. शहरामध्ये new Shri Sai home appliance steel भांडी, भागानगरी कॉम्प्लेक्स, युनियन बँकेच्या बाजूस, मालेगाव रोड, वसमत येथे गुरुवार दिनांक 25 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता या मॉलचे उद्घाटन रांगडा चित्रपटातील अभिनेत्री मयुरी नव्हाते, प्रसिद्ध अभिनेत्री व ओमकार पिंपळे यांच्या हस्ते नुकतेच संपन्न झाले. वसमत शहरातील सर्वात मोठ्या तीन मजली भव्य मॉल, घरगुती इलेक्ट्रॉनिक, फर्निचर, स्टील भांडी, सर्वसामान्य परवडणाऱ्या वस्तू आता एकाच छताखाली मिळणार आहेत. फक्त 5000 रुपयांच्या खरेदीवर मोठं बक्षीस मिळाल्याची संधी या मॉलने उपलब्ध करून दिली आहे. या मॉलमध्ये भव्य बक्षीस योजना ठेवण्यात आली असून 5000 रुपयांच्या खरेदीवर कुपन योजना ठेवण्यात आली आहे. प्रत्येक कुपनवर एक हमखास भेटवस्तू लागणार आहे. यामध्ये पैठणी साड्या 25 नग, इलेक्ट्रिक स्कूटी एक नग, चार डोअर कपाट एक नग, तीन डोअर कपाट एक नग, राजाराणी कपाट एक नग, महाराजा सोफा सेट 10 नग, ज्योती मिक्सर 550 वॅट 20 नग, फ्रीज एक, सॅमसंग फ्रीज एक नग, हायर फ्रीज एक नग, व्हर्लपूल फ्रीज एक नग. सर्वसामान्य ग्राहकांनी या मॉलला भेट द्यावे असे आवाहन पत्रकार पंडित प्रल्हादराव तिडके यांनी केले आहे.
Basmat शहराबद्दल एक अभिमान वाटण्यासारखं आहे, कारण खरंच मला इथे एक जी प्रेमळ भावना भेटती आहे, सगळ्यांचा जो सहकार्य जसं आहे आणि आपुलकी बघून खरंच मन भरायल्यासारखं आहे. आणि खरं तर न्यू श्री होम साई अप्लायन्सेस जे काही नवीन आपल्या वसमत शहरामध्ये स्टील भांडी मॉलच्या उद्घाटनाप्रसंगी इथे सगळी लोकं जी जमली आहेत आणि जे प्रोत्साहन मी बघतीये, तर खरं तर म्हणेल की वसमत शहरातील आणि इतर जवळपासतील सगळ्या शहरातील, गावातील नक्की सगळ्यांनी एकदा तरी येऊन वसमत शहरात इथे न्यू श्री साई होम अप्लायन्सेसला भेट द्या आणि आपल्या घरगुती जी काही भांडे आणि फर्निचर्स आहे ते नक्की एकदा इथून खरेदी करा. तुम्हाला खूप सारे ऑफर्स आहे दसरा दिवाळीनिमित्त, नवरात्रीनिमित्त. लग्नाचे जर घरी असा सोहळा असेल तर तरीसुद्धा तुम्ही भेट देऊन इथले ऑफर्स आणि लकी ड्रॉमध्ये पार्टिसिपेट करू शकता. धन्यवाद.
Basmat तालुक्यातील ग्राहकांनी माझ्यावर प्रचंड विश्वास ठेवला. मी कुठेतरी त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देण्याचा प्रयत्न केला नाही. म्हणून मी केवळ 15 वर्षापूर्वी माझ्या आजीने दिलेल्या 500 रुपयाच्या मायेच्या रुपया पुढे मी एक छोटंसं दुकान सुरू केलं होतं 5 बाय 5च्या मध्ये. आज मी या तीन मजली मॉलमध्ये आलो आहे फक्त आणि फक्त केवळ ग्राहकांच्या आशीर्वादाने, त्यांच्या सहकार्याने आणि मी ही क्वालिटी आणि योग्य रेट देऊन प्रयत्न केला.
ग्राहकाचं खूप प्रेम आपल्यावर, असंच राहण्यासाठी ग्राहकासाठी आपल्याकडून पुन्हा आणखी काय उपाययोजना असतील का या जे
हे बघा, आता मी या मॉलच्या उद्घाटनानिमित्त आपण काय केलं आहे माहिती आहे का? इलेक्ट्रॉनिक असो, फर्निचर असो किंवा स्टील भांडी असो, केवळ 5,000च्या खरेदीवर आपण त्यांना एक कुपन देत आहोत. त्या कुपनमध्ये एक इलेक्ट्रिकल स्कूटी आहे, 25 पैठणी साड्या आहेत, 55, 65, 50, 43, 32 अशा असंख्य LED आहेत, होम थिएटर आहेत, राजाराणी कपाट आहेत आणि सर्व ब्रँडचे फ्रीज पण आहेत. म्हणजे आज कोणताही कस्टमर कुठेही जर 5,000ची खरेदी करतो तर त्याला फक्त मोबदल्यात वस्तूच मिळते. पण आपण त्यांच्या फायद्यासाठी आणि आपल्या ग्राहकांच्या समाधानासाठी त्यांना आपण ही लकी ड्रॉ योजना सुरू केली आहे. त्याची सोडत आपण गुढीपाडव्याला करणार आहोत. गुढीपाडव्यापर्यंत संपूर्ण ग्राहक कोणतीही वस्तू खरेदी करू शकतात आणि या स्कीमचा उपयोग घेऊ शकतात.
आणखी एकंदरीत काय काय वस्तू आपल्याकडे मिळते?
आपल्या इकडे सगळेच लग्नामध्ये लागणारे पूर्ण साहित्य आहे. गादी, कपाट, पलंग, स्टील भांडी पण सुद्धा सुरू केलं आहे. म्हणजे जे घरातील महत्त्वाचा मुद्दा भांड हे आवश्यक जे वस्तू आहेत ते स्टील भांडी, त्या पण आपण इथं कमी चांगल्या क्वालिटीच्या आणि कमी रेटमध्ये पण ग्राहकांना उपलब्ध करून दिल्या आहेत.